या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत प्रोप्रायटर जावेद शेख यांचे beauty palace, imitation jewellery, bangles, cosmetics व इतर बरेच काही एकाच ठिकाणी. पत्ता ट्विंकल स्कूल समोर, किडवाई चौक, सोलापूर. खास रमजान निमित्त धमाका ऑफर, प्रत्येक वस्तूवर तब्बल पन्नास टक्के डिस्काउंट.
जोडभावी पेठेत राहणाऱ्या मोहम्मद आरिज अन्सार वय तीन वर्ष या चिमुरड्याने पवित्र रमजानचा पहिला रोजा पूर्ण केला. याबद्दल मोहम्मदचा मुस्लिम बांधवांनी अभिनंदन केले. इस्लाममध्ये कलमा, नमाज, रोजा, जकात, हज हे पाच प्रमुख तत्व आहे. यात प्रत्येकाने रोजा ठेवणे बंधनकारक आहे. रमजान महिन्यात मुस्लिम बांधव मोठ्या प्रमाणात रोजे अर्थात उपवास करतात. मोठ्यासह लहान मुलेही रमजानचे उपवास करतात. प्रामुख्याने सात वर्षांपेक्षा लहान मुले रोजाचा उपवास करीत नाहीत, परंतु मोहम्मदने पहिला उपवास करण्याचा हट्ट करत तो पूर्ण केला. रोजा सोडण्यापूर्वी मोहम्मदला नवीन कपडे हार घालण्यात आले. सायंकाळी रोजा सोडण्यासाठी फलहार देऊन त्याने उपवास सोडला.